पुणे महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वी केलेल्या कामांचे सर्व दावे फोल ठरत आहेत. काही मिनिटांच्या पावसात पुण्यातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप येत आहे. पुणे येथील प्रसिद्ध असलेल्या हिंजवडी I T पार्कची पावसामुळे पूर्ण वाताहत झाली. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि या भागात साचलेल्या कमरे एवढ्या पाण्यातून पी एम पी चालकाने बस काढण्याचं धाडस केलंय. त्याच्या या धाडसामुळे दुर्घटना होण्याचा धोका होता आणि हा व्हिडिओ व्हायरल होतोय. पुणे येथील I T park परिसरात धो धो पाऊस झाला. हिंजवडी I T पार्कमध्ये शनिवारी दहा मिनिटांच्या पावसाने हाहाकार माजला. त्यामुळे या भागातील रस्त्यांना वाहत्या नदीचं स्वरूप आलं. हिंजवडी परिसरात मेट्रोचं काम सुरू असल्याने रस्त्यावर अक्षरशः तळाचे स्वरूप प्राप्त झाले. या पाण्यातून एक पी एम पी बसचालक धोकादायक पद्धतीने बस घेऊन जात असल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांमध्ये व्हायरल होतोय. पुणे शहर आणि जिल्ह्यासाठी रविवारी येलो अलर्ट दिला आहे. पुण्यात आज मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे.